बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला शहर पोलिसांकडून अवघ्या बारा तासात पैठणी चोरीच्या घटनेचा उलगडा करण्यात आला असून एका आरोपीसह लाखोंच्या पैठण्या, डी व्ही आर व मोटरसायकल देखील हस्तगत करण्यात आली आहे. येवला शहरात नगर मनमाड महामार्ग रेल्वे स्टेशन समोर लक्कडकोट पैठणी हे दुकान असून काल मध्यरात्रीच्या सुमारास एका चोरट्याने हे दुकान फोडत दुकानातील महागड्या पैठण्या चोरी केली होती. या संदर्भात येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल होताच तात्काळ पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत या गुन्ह्यातील संशयित शब्बीर कादिर शेख, राहणार नांदगाव रोड, येवला याला ताब्यात घेतले असून त्याच्या ताब्यातून पैठण्या, डी व्ही आर, मोटरसायकल असा लाखोंचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या घटनेची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अपर अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड श्री बाजीराव महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे स्थानिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक डी एम लोखंडे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस हवालदार हेंबाडे, पोलीस नाईक जगधने, पोलीस नाईक मुकेश निकम, पोलीस नाईक बाबासाहेब पवार, जनार्दन दळवी, शिपाई आव्हाड, महिला पोलीस शिपाई स्वाती राऊत आदीच्या पथकानं ही कारवाई केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
सर, येवला शहरामध्ये पैठणीचं दुकान फोडल्याची चोरी झाली होती, या संदर्भात आपल्याकडनं काय कारवाई करण्यात आली?
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट येवला कोपरगाव महामार्ग येथं जे लकडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघड झालेली होती. ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी लोखंडे साहेब यांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस स्टेशनला थांबून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे पी एस आय लोखंडे साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले. घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते सर्व पुरावे हस्तगत केले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण, साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथल तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले. त्यानुसार त्या सदर इसमास आम्ही ताब्यात घेतले. त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीस गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी व्ही आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील इथं हस्तगत करण्यात आला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.